महाराष्ट्राच्या राजकारणात ना काही लढाया या दिसतात स्थानिक, पण त्याचे परिणाम थेट राज्याच्या राजकारणावर होतात. आणि आज आपण अशाच एका वादळाबद्दल बोलणार आहोत, कोकणातलं राणे विरुद्ध राणे प्रकरण. ही गोष्ट फक्त दोन भावांमधली नाहीये, तर सत्ताधारी महायुतीमध्ये आतून काय चाललंय आणि वर्चस्वाची लढाई कशी पेटलीये याची आहे. चला तर मग या राजकीय वादळाच्या अगदी केंद्रस्थानी जाऊया. आणि या वादळाची सुरुवात झाली ती एका वाक्याने. एका भावाने दुसऱ्या भावाच्या कृतीवर प्रतिक्रिया देताना एक असं वाक्य फेकलं, हमाम में सब नंगे है. या एका वाक्याने फक्त कोकणातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवली. पण प्रश्न हा आहे की एकाच घरातल्या, एकाच महायुतीतल्या भावाला दुसऱ्या भावावर इतका थेट हल्ला करण्याची गरज का पडली? काय आहे या वाक्यामागचं राजकारण? हे उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, थेट त्या घटनेच्या दिवशी. तर हे सगळं सुरू झालं एका नाट्यमय स्टिंग ऑपरेशनने. हो, बरोबर ऐकलं, स्टिंग ऑपरेशन. ते हमाम में सब नंगे है वाला वाक्य समजून घ्यायचं असेल ना, तर आधी निलेश राणेंनी केलेलं हे ऑपरेशन नेमकं काय होतं ते बघावं लागेल. तर गोष्ट आहे सव्वीस नोव्हेंबरची. भाजपचे एक मोठे नेते मंत्री रवींद्रचव्हाण मालवण दौऱ्यावर होते. आता बघा, मित्रपक्षाचा नेता दौऱ्यावर येतोय यात तसं काही नवीन नाही, पण शिवसेना शिंदे गटाचे निलेश राणे यांच्या मनात मात्र काहीतरी वेगळीच शंका आली आणि याच शंकेतून त्यांनी असं काहीतरी केलं ज्याने पुढे एक राजकीय भूकंपच घडला.
निलेश राणेंनी काय केलं? ते थेट पोचले भाजपचे पदाधिकारी विजय किनवडेकर यांच्या घरी. तिथे घरात पाहणी केली आणि एका खोलीत त्यांना सापडली एक हिरवी पिशवी.
आणि त्या पिशवीत काय होतं? तब्बल पंचवीस लाख रुपये रोख. फक्त पंचवीस लाख सापडले नाहीत, तर या पैशांनी महायुतीच्या राजकारणात एक मोठं वादळ निर्माण केलं. आरोपांची एकच राळ उडाली. पैसे तर सापडले, पण खरा खेळ तर यानंतर सुरू झाला. शब्दांचा खेळ, आरोपांचा आणि प्रत्युत्तरांचा. एका बाजूला होते आरोप करणारे निलेश राणे आणि दुसऱ्या बाजूला कोण? त्यांचेच सख्खे भाऊ नितेश राणे, जे आपल्याच पक्षाचा आणि भावाच्या आरोपांचा बचाव करत होते.
निलेश राणेंचा निशाणा एकदम स्पष्ट होता, थेट भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रचव्हाण. आरोपही सरळ होता की ही जी रक्कम आहे ती निवडणुकीत मतं विकत घेण्यासाठी, लोकांना वाटण्यासाठी आणली होती आणि हे काम पप्ता तवटे, रुपेश कानडे यांच्यासारख्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू होतं, असा त्यांचा दावा होता. म्हणजे विचार करा, मित्रपक्षाचा एक नेता थेट दुसऱ्या मित्रपक्षाच्या प्रदेशाध्यक्षावर इतका गंभीर आरोप करतोय.
पण हे प्रकरण फक्त राजकीय आरोपांपुरतं मर्यादित नव्हतं. यात एक वैयक्तिक नाराजीची किनारीही होती. निलेश राणे काय म्हणाले? आम्हाला युती करायची होती, तुम्ही का केली नाही? तुम्ही साधा फोनही उचलला नाही. हे वाक्य खूप महत्वाचं आहे. यातून दिसतंय की ही लढाई फक्त पैशांची नाहीये, तर स्थानिक राजकारणात आपल्याला डावललं जातंय या भावनेची सुद्धा आहे.
आणि मग बघा, एकाच घरातून राजकारणाचे दोन कसे वेगळे सूर निघत होते. निलेश राणेंचा आरोप, हे पंचवीस लाख म्हणजे निवडणुकीसाठी आलेला काळा पैसा. तर दुसरीकडे त्यांचे भाऊ नितेश राणे यांचा बचाव, अहो लोकांचे व्यवसाय असतात, ते घरात पैसे ठेवू शकतात की, आमच्या पक्षाला उगाच बदनाम करू नका. म्हणजे बघा, एकाच घरात दोन भूमिका आणि यातून महायुतीतला गोंधळ मात्र सगळ्यांसमोर आला.
आणि याच बचावाच्या पवित्र्यात असताना नितेश राणेंनी तो शब्दबाण सोडला. ते म्हणाले, जो नियम आम्हाला लागतो तो नियम सगळ्यांना लागणार. हमाम में सब नंगे हैं. आता हा फक्त बचाव नव्हता, ही एक प्रकारे धमकी होती. याचा अर्थ सरळ होता, जर तुम्ही आमची प्रकरणं बाहेर काढणार असाल तर लक्षात ठेवा, तुमच्याही अनेक गोष्टी बाहेर येऊ शकतात. म्हणजे युतीतल्या मित्रपक्षांनीच मित्रपक्षाला दिलेला हा एक गर्भित इशारा होता.
म्हणूनच हे प्रकरण फक्त पंचवीस लाखांचं नाही किंवा एका स्टिंग ऑपरेशनचं नाही. ह्याच्या मुळाशी आहे कोकणातलं वर्चस्व. कोण मोठा, भाजप की शिवसेना? ही लढाई आहे दोन भावांमधल्या स्पर्धेची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य पातळीवर जरी महायुती असली तरी स्थानिक पातळीवर सत्ता कशी वाटून घ्यायची यावरून सुरू असलेल्या संघर्षाची.
ही गुंतागुंत समजून घेण्यासाठी ना हे पात्र बघा. निलेश राणे आहेत शिवसेना शिंदे गटात, त्यांचे भाऊ नितेश राणे आणि ज्यांच्यावर आरोप झाला ते रवींद्रचव्हाण, हे दोघेही भाजपमध्ये. म्हणजे घर एकच, पण राजकीय पक्ष वेगळे आणि हे दोन्ही पक्ष महायुतीत एकत्र. हीच तर खरी अडचण आहे.
तर या वादाची कारणं काय? एक, कोकणात भाजप विरुद्ध शिवसेना, कोण जास्त पॉवरफुल आहे याची लढाई. दुसरं, स्थानिक पातळीवर युती तर आहे पण नेत्यांची मनं जुळलेली नाहीत. तिसरं, रवींद्र चव्हाणांचा कोकणात वाढता राजकीय दबदबा. आणि चौथं, जे काही लपून राहिलेलं नाही ते म्हणजे राणे बंधूंमधली जुनी राजकीय स्पर्धा. हे सगळे मुद्दे एकत्र येतात आणि मग असा स्फोट होतो.
बरं, हे सगळं झालं, आरोप झाले, प्रत्युत्तरं आली, पण आता पुढे काय? हा जो स्थानिक पातळीवरचा संघर्ष आहे तो फक्त कोकणापुरता राहील की याचे धक्के थेट राज्य पातळीवरच्या महायुतीला बसणार?
याचे एक उत्तर कदाचित नितेश राणेंच्याच एका वाक्यात दडलंय. ते म्हणाले, युतीची चर्चा करण्याची वेळ निघून गेलीय. आता हे वाक्य साधं नाहीये. हा फक्त त्रागा नाही तर एक प्रकारे अल्टिमेटम आहे. याचा अर्थ असा की स्थानिक पातळीवर गोष्टी इतक्या हाताबाहेर गेल्यात की आता बोलणी करून काही उपयोग नाहीये. हा संदेश थेट मुंबईपर्यंत पोचवण्यात आलाय.
तर मग शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच राहतो की राणेबंधूंच्या या भाऊबंदुकीमुळे कोकणातल्या महायुतीच्या नात्यात फूट पडणार का? स्थानिक राजकारण आणि कौटुंबिक वाद हे राज्य पातळीवरच्या मोठ्या समीकरणांवर भारी पडणार का? या राजकीय ठिणगीचा वणवा होणार की वेळेतच ती विझवली जाणार? याचं उत्तर सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणात कुणाकडेच नाही.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.